औषधोपचार घ्या, असे निदर्शन उच्च न्यायालयाने गुरुवारी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना दिले. जालन्याच्या सिव्हिल सर्जन डॉक्टर चावरे हे जरांगे पाटील यांची तपासणी करीत व उपचाराबाबत निर्णय घेतील, असेही न्यायालयाने यावेळी स्पष्ट केले आहे.
जरांगे पाटील हे उपोषण करून लोकांना चिंतावणी देत आहे, असे म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी न्यायाधीश अजय गडकरी व श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे होती. तेव्हाच उपोषण सोडणार, जरांगे पाटील सगेसोयरे अध्यादेशाची आम्ही दिलेल्या व्याख्येसह अंमलबजावणी करावी, सर्व गुन्हे मागे घ्यावेत यासह 9 मागण्यांबाबत मंत्र्यांच्या स्वाक्षरीनुसार लेखी द्या, अन्यथा उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. न्यायालयाच्या आदेशानुसार जरांगे यांना विनंती केली. त्यांनी उपचारास होकार दिला. आम्ही सलाईन लावून त्यांना इंजेक्शन दिले आहे, असे डॉ. राजेंद्र पाटील यांनी सांगितले. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.